नमस्कार, मी राजेंद्र गुरव आणि आपण पाहतात आपले आवडते यूट्यूब चॅनल Guravki. मित्रांनो, एक आंतरीय आंतरराष्ट्रीय घडामोडीबद्दल मी आपण इथं आता चर्चा करणार आहोत. आपल्याला माहिती आहे, गेल्या एक दोन महिन्यापासून अमेरिकेमध्ये एक सोशल मीडियावरती एक मोहीम चालवली गेली. ती मोहीम चालू केलेली आहे ती म्हणजे इनलिगली मायग्रेट होऊन अमेरिकेमध्ये स्थायी झालेले आहेत लोक आणि तिथे काही अनऑफिशियली कामं करतात, तर यांच्याविरुद्ध एक मोहीम राबवली गेली. पण ती मोहीम किंवा ट्रेसपासली जे लोक अमेरिकेमध्ये राहतात आता सध्या, त्यांच्याविरुद्ध ही मोहीम राबवली गेली होती. पण ही ही जी मोहीम आहे तर ती इंडियन लोक जे आहेत किंवा इंडियन American आहेत किंवा इंडियन लोक जे कामानिमित्त, जो इंडियन डायस्पोरा आहे कामानिमित्त यू एसमध्ये गेलेला आहे किंवा इंडियन स्टुडंट जे यू एसमध्ये शिक्षणासाठी गेले त्यांच्यावरती हा शिफ्ट झालेला आहे. तो शिफ्ट का झाला का किंवा कसा झाला हा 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 पण एक संशोधनाचा विषय आहे. कारण हे इंडियन जे आहेत, इंडियन डायस्पोरा आहे किंवा इंडियन स्टुडंट आहेत किंवा इंडियन जे टेक्निशियन आहेत, त्यांना त्यांना उचकवण्याचं काम हे अमेरिकेतले गोरे लोक करतात, कारण त्याच्या त्यांना त्या त्यासाठी डीप स्टेटने पैसे दिलेले आहेत. पण मा माझा जर हा व्हिडिओ अमेरिकेतल्या कुठल्याही एका कुणीही जर पाहत असेल तर त्यांना एक एक कळकळीची विनंती आहे की त्यांनी असं रिॲक्ट होऊ नये. भले आप तुम्हाला उचकवण्यासाठी बरेचसे ट्विटरवर ट्विटरवरती बरेचसे मेसेज असतील तर अशा मॅसेजना रिस्पॉन्ड करू नये. कारण मी पाय आत दोन चार दिवस बघतो ते ट्विटरवरती भरून भरून मॅसेज पडलेले आहेत ती अगेन्स्ट इंडियन जो डायस्पोरा आहे किंवा इंडियन स्टुडंट आहेत त्यांच्या विरुद्ध. पण असे कुठलंही आपण रिॲक्ट होऊ नये, कारण आपल्याला माहितीच आहे की आता ट्रम्प हे वीस तारखेला आपला चार्ज घेणार आहेत आणि ट्रम्पने ऑलरेडी आपल्या आपल्या मंत्रिमंडळ आपला आपला जो मंत्रिमंडळ आणि फ्युचरमध्ये आपल्याला काय करायचं आहे ते ऑलरेडी डिसाईड केलेलं आहे. आणि त्यांच्या बा ट्रम्पच्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये त्यांनी बरेचसे जवळ एकशे तीस एकशे पस्तीस इंडियन American लोक त्यांनी रिक्रूट केलेले आहेत किंवा प्रत्येक सेक्शन वाईज इंडियन जे American आहेत ते त्यांना तिथे रिक्रूट केलेले किंवा त्यांचे अपॉइंटमेंट केलेले आहे. आता आपल्याला माहिती आहे आय बीचा च्या डायरेक्टर म्हणून आकाश पटेल आहे, तुलसी गाबार्ड आहे, धिल्लोन आहेत, ज्या जे अमेरिकेमधला जो ॲडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणजे सरकारी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जो खर्च आहे तो कमी करण्यासाठी काही उपाय योजना आखायच्या आहेत. त्याच्यासाठी रामास्वामी आणि टेस्लाचे ए आयवरती काम करतील. आणि मला वाटतं हे ए आयवरती जे काम करणारे जे इंजिनियर आहेत ते फक्त भारतीय डायस्पोरामधूनच त्यांना मिळू शकतात. त्याच्यामुळे तुम्हाला तिथे अपॉर्च्युनिटी आहे. परत जाहीर केलेलं आहे की त्यांना ए आय बरोबरच क्वांट ए आय बरोबर क्वांटम कम्प्युटर कॉ क्वांटम कम्प्युटरवरती पण रिसर्च करायचं आहे, इथे दुसऱ्या गोष्टीमध्ये रिसर्च करायचं आहे. त्याच्यामुळे आणि तुम्ही कुठल्याच ट्विटरवरती रिॲक्ट करू नका, कारण येणारा काळ हा तुमचा आहे. इंडियन अमेरिकनचं इंडियन अमेरिका जे तुम्ही जिथे स्थायी झालेले आहेत तुम्ही इंडि कारण अमेरिकेची जी इकॉनॉमी आहे ती थोडी डबघाईला आलेली आहे. कारण मी एक रिपोर्ट वाचला होता, त्या रिपोर्टच्या अनुसार जवळजवळ वन ट्रिलियन डॉलर एवढी डेप्स आहे आणि ती डेप्स भरून काढण्यासाठी ट्रम्प असे म्हणाले होते की त्यांना गव्हर्नमेंटचा जो खर्च आहे तो गव्हर्नमेंटचा खर्च आहे त्यांना कमी करायचा आहे. त्याबरोबर त्यांना अशा नवीन नवीन ज्या आहेत रिसर्च ते ते त्यांना ते चालू करायचं आहे आणि त्याच्यासाठी तुमची फार गरज असणार आहे. भारतीय डायस्पोराची त्यांना गरज पडणार आहे. भारतीय कारण भारतीय डायस्पोरा हा एक वेल एज्युकेटेड आहे आणि इंजिनियर एक well well educated A I A आयसारख्या क्षेत्रामध्ये इंडियन म्हणजे I I T J I I T करून गेलेले आहेत इंडियामधून ते सगळे ही टेक्नॉलॉजी डेव्हलप होते. कॉ क्वांटम कम्प्युटर पण साठी पण जे इंजिनियर लागतील ते सुद्धा भारतीय लागतील, I I T किंवा आय एममधून गेलेले लागतील. त्याच्यामुळे येणारा काळ हा तुमचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठला काही तुम्हाला उचकवण्याचा जरी प्रयत्न झाला तरीही आपण ते काही रिॲक्ट होऊ नये. आणि आता वीस तारखेला डोनाल्ड ट्रम्प हे आप आपल्या चार्ज घेणारच आहेत, त्यांची ओथ सेरेमनी आहे आणि त्याच्या अगोदरच आपल्याला माहिती आहे की आत्ता चार सहा चार पाच दिवसासाठी आपले एक्सटर्नल मिनिस्टर जयशंकर हे यू एसला पोचलेले आहेत. ते त्यांचा पोचण्याचा एकच उद्देश आहे, कारण जे आता बायडन ॲडमिनिस्ट्रेशन हे आता बायडनचं सरकार जाणार आहे त्यांच्याशी पण त्यांनी वार्ता करणार आहेत. कारण ते त्यांचे फॉरेन सेक्रेटरी टोनी ब्लेअर त्या त्यांच्याशी पण त्यांनी वाचना त्यांच्याशी पण डिस्कस करणार आहेत. त्याबरोबर तो भा भारतीय डायस्पोरा आहे त्या भारतीय डायस्पोराबरोबरही ती वार्ता करणार आहेत. आणि जे बा आता जे ट्रम्पच्या ट्रम्प यांच्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जे सेक्शनमध्ये अपॉइंट केले आहे त्या सगळ्यांशी ते वार्ता करणार आहेत. त्याच्यामुळे आपण काही चिंता करण्याची गरज नाही, आपण काय ले रिॲक्ट होण्याची गरज नाही. फेसबुकवरती जे रे जे काही कोणाला मोहीम चालवायची त्यांना चालवू दे. आपण पूर्ण फोकस करा तुमच्या कामावरती आणि येणारा काळ हा तुमचाच आहे, इंडियन अमेरिकन लोकांचाच आहे आहे आणि तुम तु तुम्हीच आणि इवन डोनाल्ड ट्रम्पना पण माहिती आहे की भारतीय अमेरिकेत जे जे कामं करतात किंवा त्यांच्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये असणार आहेत तेच हे यु अमेरिकेची जी अर्थव्यवस्था जी थोडी आता हललेली आहे ती स्ट्रॉंग करण्याचं काम हे इंडियन अमेरिकनच करतील. त्याच्यामुळे आपण कु कु काहीच गोष्ट व्यक्त होऊ नका. बस हा आपल्याला एक धीर देण्यासाठीच म्हणून हा मी व्हिडिओ बनवतो आहे. आणि आपल्याला हा व्हिडिओ आहे आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Guravki या माझ्या you YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.